पण मला याची कल्पना होती की त्याची सुपारी देण्यात आलेली आहे कारण तो मला बोलायचा माझा भाऊ अमोल खोतकर की मला काही झालं मी जर बाय चान्स आलो नाही घरी तर समजायचं की मला एका माणसाने मारून टाकलं तो खूप श्रीमंत माणूस आहे तो मला कधी मारून टाकू शकतो माझी सुपारी देण्यात आलेली एवढंच त्यांनी मला सांगितलं होतं फक्त बाकीचं मला काही माहित नाही कोण आहे काय आहे कसा का आहे माहित नाही आज सकाळी माझ्या घरामध्ये मा� जवळपास पाच साडेपाच दरम्यान पंचवीस ते तीस पोलीस वाले घरात घुसले मध्ये गेले पूर्ण घरातलं एक ना एक चिंधी त्यांनी खाली काढून फेकली सगळं बघितलं घरामध्ये त्यांना काही भेटलेलं नाहीये घरात सगळं तपास करून सगळं करून घराच्या बाहेर पडताना मी त्यांना फक्त एवढंच विचारलं की ठीक आहे कुठे आहे म्हटलं अमोल खोदकर कुठं आहे तुम्ही त्याला पकडलं ना कुठं आहे अमोल खोदकर तो म्हणजे थोडंसं इथे लागलं ला, त्याला खर्च ला, गोळी अशी लागून टच होऊन चालली गेली तो अपघात विभागात आहे थोडंसं नॉर्मल सिरियस आहे तुम्ही थोडं थांब आम्ही तुम्हाला सांगतो नंतर म्हटलं ठीक आहे आम्ही थोडं थांबलो आम्ही निमंत झालो की त्याला ठीक आहे ऍडमिट आहे आम्ही येऊन जाऊ आम्ही आता एक दोन तास तीन तास झाले जवळपास मी आले पूर्ण अपघात विभाग बघितला सगळी पूर्ण जेवढा आहे हॉस्पिटल तेवढं सगळं चेक केलं मला काही तो दिसला नाही मी नर्सला विचारलं त्यांनी मला इकडे पाठवलं तो मरून पडलेला आहे त्याला सकाळी ऑन स्पॉट जागेवर पाच सहा गोळ्या मारून मारून टाकलंय पूर्ण हे उधडलं हे उधडलं इथं गोळ्या मारलेल्या आहे पूर्ण शर्ट पाठवून पूर्ण रक्ताचे थारोळे जमले डोळ्यातून रक्त नाकातून तोंडातून रक्त एवढी काय खुन्नस होती या है पोलिसांची पोलीस आहे त्याने गुन्हा केला असेल केला असेल त्याला पकडा ज्याला टाका शासन आहे न्याय आहे न्यायाधीश आहे त्याला न्याया शिक्षा देतील तुम्ही कोण त्याला शिक्षा देणार आहे तुम्ही त्याला पकडा एन्काउंटर करायचंय पकडायचं आहे पळत होता पायावर गोळी मारतात पळणाराला छातीवर पाठीवर तंडत नाही मारत त्याला मुद्दा म्हणून मारण्यात आलेला आहे त्याची सुपारी देण्यात आलेली आहे माझी विनंती आहे सरकारला मला न्याय द्या मी इथून हलणार नाही मी अन्नपाणी खाणार नाही मी इथेच बसून राहणार आहे सीबीआय चौकशी करा मला प्लीज मला न्याय द्या त्याला का मारलं कुणी मारलं काहून मारलं हे तुम्ही मला सांगा मला नाही माहिती देणार फक्त एवढं सांगितलं होतं की खूप श्रीमंत माणूस आहे नाव मला माहित नाही आणि कशा संदर्भात काय काही त्यांची पर्सनल काहीतरी दुश्मनी ते पण मला माहित आहे भांडण झाले असते मला माहित नाही नेमकं पूर्ण गोष्ट मला माहित नाही जेवढं मला माहिती मी तेवढं सांगते काहीतरी पर्सन त्यांना झालं असेल वाद विवाद किती दिवसापासून तुम्हाला असं म्हणत की माझी सुपार केली जवळपास एक महिनाभरापासून तो तुम्हाला बोलायचा की मी जर आलो नाही घरी तर समजायचा की मला मारून टाकलं पोलिसांचं असं म्हणणं होते त्यातला हा सहावा आरोपी होता आणि पाच आरोपींनी नावं घेतली होती त्याची ठीक आहे ठीक आहे हे बघा जेवढे पण नाव आहे सगळ्यांची चौकशी करा सगळ्यांच्या घरी जा तुम्ही स्वतः जा सगळे श्रीमंत आहे सगळे फायनान्शियली एकदम स्ट्रॉंग आहे जो मेला हाही फायनान्शियली स्ट्रॉंग आहे श्रीमंत माणूस चोरी का करणार जो सोनं घालून फिरतो त्याच्याकडे भरपूर पैसा आहे गाड्या आहे आयसर्स आहे हॉटेल आहे स्वतःचा व्यवसाय आहे तो चोरी का करणार जेवढ्या लोकांची नावं दिलेली आहे त्या लोकांनी आरोपी म्हणून सगळे वेल सेटल श्रीमंत लोक आहेत फक्त ते सोबत काम करायचे एका ठिकाणी त्यांनी हॉटेल घेऊन सो, सोबत काम चालू केलं होतं म्हणून हे सोबत येतं यांना टाका सोबत काय गुन्हे सांगा मला कधी कधीपास तो जवळपास दहा जवळपास दोन हजार कोविडच्या नंतर त्यांनी जो व्यवसाय स्टार्ट केलेला आहे तो आतापर्यंत अख्ख पडेगाव पडेगावात जाऊन कुठेही कुणालाही विचारा अख्ख पडेगाव सांगेल तो व्यवसाय करतो त्याच्याकडे गाड्या आहेत हॉटेल आहे तो व्यवस्थित व्यवसाय करणारा व्यावसायिक माणूस आहे त्याला चोरी बिरी करायची गरज नाही हो सर खूप श्रीमंत माणूस घेतली नाही बोलत नाही तिकडे तिकडे चार पाच गोळा भरून खतम केलं ना धरूनच नाही माणूस नाही न्यायचं असत कोर्ट आहे कोर्ट सिद्ध करीन तो तो जर समजा गुन्हेगार असता तर कोर्ट सिद्ध करीन त्याला सजा करीन न्यायचं काय काय मारून टाकायचं हा ये ना पैसे घेतले साहेब कमीत कमी दोन ते तीन करोड रुपये माझा दावा आहे आणि in का तसं मी सेव्हन्टी फोर ला ग्रेज्युएट सिक्स्टी नाईन मिडियम मॅट्रिक पास केली आय मस्ट नो व्हॉट हायपनिंग इन थ्रू आउट वर्ल्ड नॉट इन इंडिया का पण सुपारी का घ्यायची कशासाठी सुपारी असं काय कारण ते काय आता फक्त पोरग काय म्हणायचं आमचा पोरग काय म्हणायचा मी जर नाही आलो तर माहीत सुपारी मी माही सुपारी दिली असं समजून चला सुपारी दिली तर कधी पोलीस कंप्लेंट केली होती का नाही केली आम्ही नाही केली करायला हवी नाही केली आम्ही तुम्हाला तर काय माहिती तुम्ही करायला सगळं माहिती आहे पण आता मोरग आमचं म्हणलं धाडशे धाडशे पाच पन्नास मित्र मंडळी हे ते सगळे मंडळी याला कोण काय करणार आहे तुमचा दावा आहे का तुमचं म्हणणं आहे का की हा खून पोलिसांनीच केला हो हो शंभर टक्के परमेश्वर ऐकू राहिलाय परमेश्वर ऐकतोय आणि परमेश्वर त्यांना सजा देईल ठीक आहे सर थँक्यू माझं म्हणणं एवढंच आहे की हे जे आहे पोस्टमॉर्टम व्हिडिओ मध्ये झालं पाहिजे त्याला गोळा किती लागल्या काय लागलं ते माहीत झालं पाहिजे आम्हाला